नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. माचीगड येथे रंगले 28वे साहित्य संमेलन. संमेलनाची ग्रंथ दिंडीने सुरुवात. संमेलनाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर BM Herdekar काय म्हणाले पहा.
जगात काय चाललंय याच्याबद्दल आता इथे कोणीतरी बोललं. जगात काय पण चालू दे, पण आमच्या गावात काय चाललंय बघा, असं माचीगड जगाला सांगतंय. म्हणजे गावातून सकाळी पालखी जात होती त्यावेळी मी गावातल्या रस्त्यातून बघत होतो. मला वाटतं प्रत्येक गृहिणीने आपल्या दारात रांगोळी काढलेली आहे, फुलांचे सडे टाकलेले आहेत. मला वाटतं राम वनवासातून आल्यानंतर जसं त्या रामनगरीत जे झालं होतं असं काहीतरी काही चाललंय काय असं मला क्षणभर वाटलं. पोद्दार सरांनी यावेळी मला सांगितलं, सर असं असं एका ठिकाणी संमेलन भरतंय आणि तुम्ही त्या संमेलनाला यायचं आहे. तर मी त्यांना म्हणालो की कुठे आहे हे माचीगड, कुठे आहे? आणि मग मी त्यांना म्हणालो जाऊया आपण, इतके दिवस इतकी मंडळी अशा पद्धतीचं काम करतायत. या काम करणाऱ्या मंडळींचं कौतुक अशासाठी आहे की आज मी ज्यावेळेस मी नावं वाचतो त्याच्यामध्ये शिक्षक जास्त आहेत, प्राध्यापक आहेत, कवी वगैरे तर आहेतच आहेत, आमचे सगळे समोर बसलेले जे प्रतिभावंत आहेत ते आहेत, प्रतिभावंतांची मांदियाळी आहे. आणि त्यांच्या पाठीशी हा समारंभ उभा करण्यासाठी, हे संमेलन उभं करण्यासाठी आणि गेली अनेक वर्ष सातत्यानं ते चालवण्यासाठी जी कष्ट घेत आहेत ती मंडळी जी आहेत त्याच्यामध्ये देसाई साहेब आहेत, फर्नांडिस साहेब आहेत, PK Pawar sir आहेत, चापगावकर सर आहेत, वसंत पाटील सर आहेत. ही सगळी मंडळी आता जे छान निवेदन जे करतायत ती दोघेही वाटुपकर सर आणि त्यांचे सहकारी मला वाटतं
गिरी.
गिरी सर जे सातत्याने फोनवरती माझ्याकडे फोन करत होते, वरचेवर दोन चार वेळा वाटुपकर सर करत होते. अशा प्रकारची संमेलनं एका टोकाच्या गावामध्ये होत आहेत हे एक सुचिन्ह आहे. म्हणजे आता जे कुणी इथे बोलले सुरुवातीला त्यांनी सांगितलं की गावात काय काय चाललंय. आता वाटुपकर सरांच्या कवितेमध्ये गावात काय काय चाललंय, गावातले रामा शिवा कुठे गेले असं काहीतरी त्यांनी लिहिलेलं आहे. काय गाव काय बदलले आणि राजे कसे आलेले आहेत गावात. आता इथे बघता बघता मी त्यांची कविता चालली, गावं बदललेली आहेत. माझाही एक कविता संग्रह आहे, त्याच्यामध्ये एक हिंदीमध्ये आहे, त्याच्यात लिहिलेलं आहे, मी जिथे राहतोय ते, मेरा शहर अभी मेरा शहर नहीं रहा. आणि दुसरं हिंदी मराठीमध्ये आहे, त्याच्यामध्ये माझा गाव मला माझा वाटेनासा झालाय. ही कविता वाचताना माझं मलाच रडू येतं की काय होतं माझा गाव आणि आता कसा आहे. गावाचं गावपण टिकवण्यासाठी जे करायला लागतं ते हे संमेलन आहे. आणि त्याच्यामध्ये डिसोजा सर इथे एक आर्किटेक्ट म्हणून आहेत, पण या समारंभाचे आर्किटेक्ट तेच आहेत. म्हणजे एखादा आर्किटेक्ट पाठीशी असतो त्यावेळी आर्किटेक्टचं एक टॅलेंट असतो वेगळा, की आखीव रेखीव गोष्टी कशा करायच्या, समारंभ आखीव रेखीव कसा करायचा. आणि त्यांच्या बाजूला असलेले तसेच काही आर्किटेक्ट आहेत, त्यांना सोशल आर्किटेक्ट म्हणतात, सामाजिक अभियंते म्हणतात, ते सगळे इथे बसलेले आहेत. आता अशा एका गावामध्ये हे संमेलन भरतंय. हे सुचिन्ह अशासाठी आहे की ही संमेलनं ज्यावेळी शहरात भरतात, राजधानीमध्ये भरतात, राज्याच्या राजधानीमध्ये किंवा देशाच्या राजधानीमध्ये, त्यावेळी त्यांना अनेक असे कंगोरे असतात. पण गावातलं हे संमेलन आहे, एका बाजूला यात्रा आणि जत्रा भरतात, त्या इतक्या भरतात की कोल्हापुरातून शेजारच्या गावात ज्यावेळी माणसं जातात, कशासाठी जातात तुम्हाला माहिती असेल, तर गावात पाय ठेवायला जागा नसती, इतकी वाहनं असतात. त्या घरात ही माणसं गेल्यानंतर मी ज्या 4 चपात्या खाल्ल्या आणि काही जे खाल्लं असेल ते 4 वाट्या 5 वाट्या, ते करतंय कोण याच्याशी संवाद नाही, ते बनवलंय कुणी माहित नाही. ती बिचारी रात्रभर पोळ्या लाटते, चपात्या लाटते आणि असे खाऊन येणारे खाऊन जातात. यात्रा जत्रा अशासाठी होत्या, या बसा, पाहून पण करूया, बोलूया, तुमच्या घरचं कसं चाललंय, आमच्या घरचं कसं चाललंय, आमची लेक तुमच्याकडे दिली ती कशी काय नांदते तुमच्याकडे, अशा सगळ्या गोष्टी व्हायच्या. हे संमेलन त्या स्वरूपाचं आहे. इथे कामात असलेले लोक आहेत, प्रोफेशनल लोक आहेत, नोकरीत असलेले लोक आहेत, निवृत्त असलेले लोक आहेत, शेतकरी मंडळी आहेत, विद्यार्थी आहेत. ह्या सगळ्यांनाच वाटतं आपलं काही काम असेल ते बाजूला ठेवून आपण इथे यावं. हे खरोखर एक शुभचिन्ह आहे. असं सगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जर घडत गेलं तर मग पुढे काय? मला वाटतं कर्नाटकचे आमदार इथे आहेत. मला माझं ऑब्झर्वेशन आहे असं मला वाटतं, चुकीचं कदाचित असेल, कर्नाटकची माणसं जरा शहाणी आहेत असं मला वाटतं. ते अशासाठी की बऱ्याच शिक्षकांना निवडून देतात.
शिक्षकांच्या बऱ्याच निवडी आहेत, आमदारमध्ये शिक्षक बरेच आहेत. इथे निपाणीला पण एक प्राध्यापक होते, तेही शिक्षक होते, प्राध्यापक होते. म्हणजे कुणाला निवडून कुठे द्यावं, कोणत्या पद आणि त्यांना नंतर कुठली पदं द्यावी वगैरे वगैरे. राजकारण हा आपला विषय नाही आहे. आणि हे मराठी साहित्य संमेलन इथं भरत असताना मराठीची आज काय अवस्था आहे आणि आपण कुठं जायचं, म्हणजे बऱ्याच वेळा लोक असं म्हणतात की राजभाषा आपल्याला अभिजात दर्जा मिळाला, खरं तर तो यापूर्वीच मिळाला पाहिजे होता. तो अशासाठी की पहा, तुम्हाला पटतंय का, काही गोष्टी तुम्हाला मी वेगळ्या अशा सांगतोय की ज्या माणसाला पोरकं व्हायची पाळी आली, लहान वयात काहीतरी लिहायची पाळी आली, त्याच्या आई वडिलांना त्रास दिला, त्या भावंडांना सगळ्या त्रास दिला, अशा एका तरुण मुलाला पसायदान मागावं वाटतं. आणि ते पसायदान कशाचं आहे? जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जातो. म्हणजे प्राण्यांना सुद्धा काय पाहिजे असेल तर ते त्याला मिळो, सर्वांना जे पाहिजे ते मिळो, जे जे वांछील ते ते लाहो. ही वैश्विक प्रार्थना म्हणजे अशी कधी कुठल्या एखाद्या कलावंताने, प्रतिभावंताने कुठल्या साहित्यात सांगितलेली आहे, माझ्या वाचनात आलेली नाही. मी इंग्रजी साहित्य वाचतो. आणि केव्हापासून म्हणजे किती वर्षाच्या मागे हा माणूस म्हणतोय की असं असं घडायचं. मग असं वैश्विक साहित्य की ज्याच्यामध्ये एक वेगळं चैतन्य आहे, निर्मळ मनाने केलेली ती प्रार्थना आहे, चांगल्या बुद्धीने केलेली ती प्रार्थना आहे, विवेक बुद्धीने केलेली ती प्रार्थना आहे, समभाव मानणारी ती प्रार्थना आहे, प्राणी आणि अन्य जीव यांना समान पातळीवर आणणारी ती प्रार्थना आहे. असं कुणी लिहिलंय? असं कुणी लिहिलंय? आता अमेरिकन लिटरेचरमध्ये, इंग्लिश लिटरेचरमध्ये, आफ्रिकन लिटरेचरमध्ये, गल्फ कंट्रीजमध्ये जे साहित्य होतं त्याच्यामध्ये खूप लोक चांगलं चांगलं लिहित आहेत. परवा एका पुस्तकाच्या समारंभामध्ये लेखकाने अशी भावना व्यक्त केली की आपले हे जे ग्रंथ आहेत ते जर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती गेले तर त्याला कदाचित नोबेल मिळेल का नाही, का मिळू नये? म्हणजे 300-400 वर्षापूर्वी हे जी संत मंडळी जी होती त्यांनी जे लिहून ठेवलेलं आहे, ते जे लिहून ठेवलंय त्याचं मूल्य काय का?
म्हणजे तुकाराम ज्ञानेश्वरांची ही प्रार्थना तर विश्वव्यापी आहेच आणि सर्व धर्म, आता इथे सगळी सर्व धर्माची माणसं हा समारंभ करतायत, किती चांगली गोष्ट आहे पहा. इथे मंदिर पण दिसतंय आणि इथे चर्च पण दिसतंय. असं एक गाव आहे की जिथे सगळे आनंदानं नांदतायत, त्याच्यासाठीची ती प्रार्थना होती. ते फलित आहे की काय? आणि या समारंभात 125 पैकी 125 मार्क मिळालेली, मराठीची मार्क मिळालेली मुलगी इथे आज सन्मानित होते. ह्या सगळ्या गोष्टी मराठी भाषेची महती सांगणाऱ्या आहेत. तुकारामांच्याकडे आपण गेल्यानंतर तुकारामांनी त्यावेळी काय पाहिलं पहा. तुकाराम हा सगळ्या समष्टीचा माणूस होता, म्हणजे समाजाला वाहिलेला माणूस होता. तो प्रतिभावंत नव्हता. कशा अर्थाने? फक्त काव्य मानला. त्याची काव्यदृष्टी आणि जीवनदृष्टी ह्याचा सुरेख संगम झालेला आणि त्याच्या जीवनदृष्टी फार पुढे होती. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. कोण म्हणतोय असं? आता जे नाही तर रंजले गांजले त्यांना करूया रंजले गांजले असे लोक सापडायला लागले. म्हणजे घरात जाऊन गोष्टी उचलायला लागलेत लोक, गळ्यातून काही खेचायला लागलेत लोक. आणि इकडे एक संत आहे, तो असं म्हणतो, जे का रंजले गांजले वृक्षवल्ली वनचरे आम्हा सोयरी. फॉरेस्ट खात्याची टॅगलाईन आहे. आता ते फॉरेस्टची म्हणजे किती जगतात माहिती नाही, पण टॅगलाईन तर दिलेली आहे. म्हणजे तुकाराम ते केवळ आपले मित्र म्हणत नाही, सृष्टीमध्ये असलेले सगळे जीव, जलचर उभयचर माणसं सगळी सगळी जे आता शेतात यायला लागले ते गजाधिराज किंवा गवे, या सगळ्यांसाठी ती तो म्हणतो सगळे सगळे सोयरे आहेत ते. ते सगळे सोयरे अशासाठी रामाशिवाची जोडी म्हणजे रामाशिवा म्हणजे बैलांची नावं असतात. कुठली तरी एखादी कपिला असेल तर ते आपल्या घरातल्या बाई इतकंच गाईचं नाव असतं. तो गोतावळा असतो शेतकऱ्याचा. हा गोतावळ्यात या सगळ्या सामान्य माणसांच्या गोतावळ्यात तुकाराम राबत. आता अलीकडे प्रतिभावंतांची व्याख्या अशी असते, मला इथे तुम्ही ज्येष्ठ कवी म्हटलेलं आहे, पण मर्ढेकरांनी काय म्हटलंय का? खरे प्रतिभावंत ते होते संत, संत ते धुरंधर, ते खरे विद्वान माणसं. आणि आपल्याला ते काय म्हणतात, मी एक किंकर डफर. म्हणजे एवढा मोठा कवी मी डफर आहे म्हणतो बासी मर्ढेकर. कुणाच्या पुढे? त्या माणसांच्या पुढे. आता अलीकडे प्रतिभावंत म्हणजे त्याच्या पाठीमागे आणखीन 4-5 प्रतिभावंत असतात. जो गावापासून दूरच्या कुठल्या तरी एका सोसायटीत राहत असतो, त्याच्या घराचा दरवाजा बाहेर बसलेला माणूस कोणीतरी असतो, त्याने सांगितल्यानंतर उघडतो. त्याच्या घरात गेल्यानंतर पाणी मिळेल का नाही सांगता येत नाही, हाक मिळेल की नाही सांगता येत नाही, असेही प्रतिभावंत आहेत. तिथं आहेत त्यातले कुणी नाही.
अपवाद.
आणि मग आता या जगामध्ये पुढच्या भाषा महत्वाची आहे, आपली भाषा महत्वाची आहे, मातृभाषा महत्वाची आहे. आणि भाषेच्या बाबतीत आपण असा आता विचार करायला पाहिजे, ज्या ज्या माणसाच्या डोक्यात जन्मजात काही दोष नाही त्या प्रत्येकाच्या 1 ते 1.5 किलो वजनाच्या मेंदूमध्ये एक भाषेचं केंद्र आहे. ती भाषा कुणालाही शिकता येते. भाषा ही कुणाचीही मक्तेदारी नाही, कोणतीच भाषा कुणाचीही मक्तेदारी नाही. ती ना कोणत्या समाजाची मक्तेदारी आहे. म्हणजे आपल्याकडे जे इंग्रज लोक येऊन गेले त्यांनी आपल्याला उत्तम डिक्शनरीज दिलेल्या आहेत, शब्दकोश दिलेले आहेत, अभ्यास करून लिहिले. भाषा ही कुणाचीच मक्तेदारी नाही, ना कोणत्या समाजाची ना कोणत्या वर्णीयाची. म्हणजे काळ्या माणसाने लिहायचं नाही असं नाही, ब्राह्मणाने लिहायचं आणि बाकीच्याने ऐकायचं असं नाही. कुणीही भाषा शिकू शकतो. Language is not a property or monopoly of anybody. इंग्रजांची भाषा आपण म्हणतो नाही, त्यांच्यापेक्षा आम्ही चांगला इंग्लिश बोलू शकतो. Who are they to be masters of that language? मी एखाद्या इंग्रज माणसाला म्हणू शकतो, how can you say that that is your language, that is my language also.
झालो तरी नेहमी म्हणत, पण मराठी भाषेवर प्रचंड प्रभुत्व असल्याने अलंकारिक शब्द ठेवून नावारूपास आलेले आहेत.
एखाद्या इंग्लिश बोलणाऱ्या माणसाला मी असं म्हणू शकतो किंवा टागोरांच्या सारखा माणूस म्हणू शकतो, तुझ्या मित्राने लिहिले त्याच्यापेक्षा मी चांगल्या कविता लिहिल्या आहे, गीतांजली ट्रान्सलेटेड मध्ये वाचून बघ, जी तुमच्यातल्या एका कवीने आमची डोक्यावर घेऊन तो नाचला.
मराठीचे आपलं संक्रमण झाल्याचा मराठी शिक्षकांना इतका फायदा झाला की सगळ्यात शैक्षणिक चळवळीच्या सिद्ध केले.
म्हणजे भाषा ही आपण बांधून ठेवलेली आहे आणि जितक्या प्रगत भाषा आहेत, जितक्या अवगत भाषा आहेत, तितका माणूस शहाणा होतो.
आपण उच्चभाषी आहात, पण आपल्या मनातली आणखीन एक मर्मज्ञ ठेवून
त्या सगळ्या कवींनी आपल्याला, संत कवींनी हे सगळं सांगितलेलं आहे. आता पुन्हा एकदा या संत कवींनी काय सांगितलेलं आहे, म्हणजे तुकाराम तिकडे असं म्हणतात, इकडे नवस साहस वगैरे तुम्ही करायला लागलाय, मग पती कशाला हवा, लग्न कशाला व्हायला पाहिजे, केव्हा सांगितलंय? तरीही आता माणसं नवस साहस करायला जातात. केव्हा सांगितलं त्या माणसं? म्हणजे त्या काळात विवेकी असलेला माणूस आमच्याकडे होता. तुकारामांच्या सगळ्या अभंगामध्ये मी मोजलेले जे प्राणी आहेत ते एक 200-300 असतील. म्हणजे ढेकणापासून, गाढवापासून, विंचूपासून सगळे आहेत. म्हणजे तो प्राणीसृष्टी जाणणारा माणूस होता. नुसती प्राणीसृष्टी नाही, त्या त्या प्राण्यांचे विकृती आणि संस्कृती म्हणजे गाढवाला तो काय म्हणतो, चांगल्या साधूची हे आहे, ते गाढव जसं राखेत लोळतं आणि राखेत लोळून त्याच्या अंगाला राख लागलेली आहे म्हणून ते गाढव काही शहाणं होत नाही किंवा ते संत होत नाही, तसा तू नुसती राख फासून आलायस म्हणून तुला मी संत म्हणणार नाही, बाकीच्यांनी म्हणू नये. म्हणजे तुकारामांनी त्यावेळी जो, म्हणजे मला आश्चर्य वाटते की राजभाषेचा अभिजात भाषेचा दर्जा देताना का उशीर लावलाय, कारण
हॅलो, दुसरीकडे जाणार, घरी येत नाही.
डार्विनच्या सिद्धांतामध्ये त्यानं शोध लावला डार्विननी आणि एक पुस्तक लिहिलं, माणसं आणि प्राणी आपल्या भावना कशा व्यक्त करतात. ते पुस्तक नंतर लिहिलंय, त्याच्या आधी तुकारामांनी प्राण्यांच्या खोडी सांगितलेल्या आहेत, लकबी सांगितलेल्या आहेत, सवयी सांगितलेल्या आहेत. मग शहाणं कोण? आता 20व्या शतकामध्ये, 19व्या शतकात सुरुवात झाली, 20व्या शतकात त्याला चांगलं रूप आलं. असं जे मानसशास्त्र आहे त्या मानसशास्त्रातले सगळे शब्द तुकारामांच्या अभंगामध्ये आधीच आहे. ते किती आहे? मन आहे, चित्त आहे, ध्यान आहे, लक्ष आहे, मनन आहे, सगळ्या गोष्टी एकापेक्षा एक. त्या लिहून काढल्या तर कोणत्या तरी मानसशास्त्रज्ञानं काही टिपण दिले, काही प्रिस्क्रिप्शन असं वाटेल, हे हे करावं. अहो हे तुकारामाने आधीच सांगितलेलं आहे. आता हे दादा बसले होते, आता गेली मला वाटतं, ते सांगत होते की मी काही दान देतोय आणि काही चांगलं काम करतोय. त्यांच्यासाठी काय तुकाराम म्हणतात, आता कशाला पुढे काय आणि किती मिळवायचं, म्हणजे धनाची चिंता आता करायची नाही, आहे त्याला माप लावूया. मग बाकीचे काही तुमच्यासाठी आहे. ते काय म्हणतात आता त्याचं त्या चांगले प्राध्यापक असतील, ते आहेत चांगले काही प्राध्यापक, मी भीत बोलतोय त्यांच्याशी कारण मी परीक्षा नियंत्रक होतो आणि ते सगळे मला मदत करायला येत होते विद्यापीठात. तुकाराम काय म्हणतात, आता आहे त्याला माप लावूया. शिकवणारा काय म्हणतोय, माप लावूया म्हणजे मोजून ठेवूया. तुकाराम काय म्हणतात, आता तुला लागतंय तेवढं पुरं आहे पोटापुरतं, माप लावूया म्हणजे द्यायला सुरुवात करूया. तसं त्यांनी सुरुवात केली आहे, देऊया, आहे माझ्याकडे द्यायचं ना तर देऊया, पेन्शन मधून द्यायचं आहे ना देऊया, संपत नाही ना पेन्शन, द्या ना थोडी, काय बिघडते. कुणाला तरी पुस्तक द्या, कुणाला तरी शर्ट द्या, कुणाला तरी वही द्या, कुणाला तरी सदरा द्या, कुणाला तरी पायातली चप्पल द्या, काय बिघडतंय तुमचं? नाहीतर अर्धी पेन्शन तुम्ही ठेवतायच ना डिपॉझिटमध्ये. या गोष्टी त्या माणसाने, संतांनी त्यावेळी सांगितलेल्या आहेत. आणि मग आता त्यांना गुरु मानणारे, ते खरे विचारवंत मानणारे, ते खरे ज्येष्ठ प्रतिभावंत मानणारे जे मर्ढेकर होते ते काय म्हणतात पहा, आपण असं जमलो नाही, बाहेर आलो नाही, तर मर्ढेकर काय म्हणतात, बिळात जगले बिळात मेले. म्हणजे आपल्या आपल्या बिळामध्ये माणसं बसून आहे, माझ्या कोशात मी बसून आहे. आधी घर, मग खिडकी, खिडकीला पडदे, पडावर पडा, त्याच्या डास येऊ नये म्हणून काहीतरी आत डोकावून बघून मग हाक मारणार. सगळेजण आपापल्या बिळात किती काळ राहणार तुम्ही? म्हणजे तुकाराम असू दे, ज्ञानदेव असू दे, तिकडे पायरीवर बसलेला माणूस आणि त्याला आत घेतलं नाही, ते चोखोबा असू दे, जनाबाई असू दे, ही सगळी मंडळी जी आहेत या मंडळींनी सांगितलेलं आपण पुन्हा पुन्हा ऐकायला पाहिजे. ते फक्त ऐकतात. इथे मागे बसलेली आता जी वारकरी मंडळी आहेत ते मनापासून ऐकतात, ते त्यांचं काहीतरी दररोज तोंडाने शब्द त्यांचा उच्चारतात. आणि मग तुका झालासे कळस, तो कळस सर्वार्थाने आहे, तो अध्यात्मातला कळस नाही. भाषेमध्ये काय त्यांनी केलं तो पराक्रम आहे, तोही कळस आहे. समाजाला त्यांनी काय प्रबोधन केलं तोही कळस आहे. संस्कृत शिवाय ऐवजी मराठीत मी लिहिणार हा विद्रोह आहे. सगळ्यांना फटके दिलेले आहेत, स्वामीला फटके दिलेले आहेत, बुवाला फटके दिलेले आहेत, धनिकाला फटके दिलेले आहेत. ही सगळी मंडळी, दुसरे संत एक शब्द वापरतात, ग्रंथोपजीवी. आता त्याचा अर्थ जे ग्रंथोपजीवी आहे तो काय लावतात का, म्हणजे ग्रंथ वाचणारे आणि त्याच्यावर गुजराण करणारे, पंचांग बघणारे. आता काय शिक्षकांनी काय एकदा हातात दिलं पुस्तकी काय अर्थ लावा सांगता येत नाही. त्याचा अर्थ असा आहे, ग्रंथोपजीवी म्हणजे त्या ग्रंथातलं काहीतरी वाचून ग्रंथाचा संग्रह करणारे, ग्रंथांचं वाचन करणारे, ग्रंथ जमा करणारे, ग्रंथ वाटणारे, ग्रंथ परायण, ग्रंथ पारायण करणारे, असे ते जे आहेत. आणि ते कशासाठी वाचतात तर लोकांचं प्रबोधन, शहाणे करुणी सोडावे सकळ जन, त्यांच्यासाठी ते वाचावं, म्हणजे ग्रंथोपजीवी. म्हणजे सांगताना काय, मी ग्रंथोपजीवी आहे म्हणजे बुद्धिवादी आहे. बुद्धिवादी आणि बुद्धिवंत फार फरक आहे. म्हणजे आता सगळीकडे जगामध्ये बुद्धिमान होण्यासाठी सगळ्या स्पर्धा घेतल्या जातात आणि प्रतिभावंतांना झाकून ठेवलं जातं. म्हणजे एखादी मुलगी इथे बसलेली कुठल्या तरी एखाद्या बॅलेमध्ये जर गेली तर दोन बोटावरती ती एका सेकंदात एक गिरकी घेते, आपल्या डोळ्याचं पातळ लवकर होतं. हा पण इंटेलिजन्स आहे, ही पण प्रतिभा आहे. पण आता स्पर्धा लागलेली आहे अकॅडमीमध्ये, इंटेलिजंट लोक तयार करायचे. ही विश्वाची प्रार्थना आणि तुकाराम आणि ज्ञानेश्वर आणि रामदास पण असतील, हे सगळे संत, चोखोबा असतील. आपण म्हणतो की आपल्या मातृभाषेतून शिकून काय होतं? अहो, त्या ज्ञानेश्वरांनी सांगितलेली, आपले ज्ञानेश्वर, मातृभाषेत शिकलेले ज्ञानेश्वर जगाची राजकारण, जगाचं अर्थकारण चालवत आहेत, अमेरिकेत चालवत आहेत, जर्मनीमध्ये चालवत आहेत, ऑस्ट्रेलियामध्ये चालवत आहेत. जगातल्या सर्व प्रकारची सर्व प्रगत देशामध्ये आपले ज्ञानेश्वर आहेत. जीवन शिक्षण विद्या मंदिरमध्ये शिकलेले, मराठी शाळेत शिकलेले, मराठी शिकून गेलेले अभियंते आहेत, सर्जन आहेत. खरं म्हणजे हा आपण जो आता दर्जा घेतलाय त्या त्या दर्जाच्या वेळी जगातलं आपलं टॅलेंट, जे इंडियन टॅलेंट आहे ते आधी मोजायला पाहिजे होतं आणि सांगायला पाहिजे, आपण आपल्या वरिष्ठांना सांगायला पाहिजे होतं जे हे निर्णय घेतात त्यांना, अहो जगामध्ये आपलं टॅलेंट आहे, त्याच्यामध्ये मातृभाषेतून शिकलेली, मराठीतून शिकलेली एवढी माणसं आहेत. आणि तुमच्याकडे जे अलंकार आणि वृत्त मात्रा वगैरे जे आमच्याकडे आहेत ते तुम्ही आता सांगता, अरिस्टॉटल आणि प्लेटोचं सगळं आता आम्हाला सांगताय, पण भरतनाट्यम मुनीने आमच्याकडे आधीच ते सांगितलेलं आहे. म्हणजे सगळंच आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आपली भाषा जी आहे त्या आपल्या भाषेमध्ये, मातृभाषेमध्ये, विशेषतः मातृभाषा जी आहे, आपली मराठी भाषा जी आहे, या मराठी भाषेचं मोठेपण, मग त्याच्यामध्ये खांडेकर असतील, कुसुमाग्रज असतील, बहिणाबाई असतील, काय काय लिहिणारे लोक आहेत. आता एका कवितेमध्ये बहिणाबाई काय म्हणते, मन जेहरी जेहरी त्याचं न्यारेल तंतर इचू सापू बरा, त्याला उतारे म्हणतो. म्हणजे मन या शब्दावर तिकडे संत लिहित आहेत, मन या शब्दावरती मनाचं पूर्ण उकलन MRI Bahinabai करतात. म्हणजे माणसाचं मन जर लागलं तर लई वाईट आहे. विचू सापाला उतारा आहे, पण मन लागलं की उतारा नाही. म्हणजे एका छोट्या कवितेमध्ये मनाची व्याख्या करणारी, मन उलगडून दाखवणारी एक कवयित्री आपल्यामध्ये आहे. हे सगळं आपल्याकडे आहे. हे साहित्य उच्च कोटीचं आहे की नाही हे कुणी ठरवायचं? हे इथं बसलेल्या सामान्य माणसाने ठरवायचं. नाही तर मग अवघड अवघड शब्द सगळे आपण टाकायला लागलो आणि मग मला पांडित्य आलेलं आहे आणि मग मी पंडित झालेलो आहे आणि मग विद्वान झालेलो आहे. म्हणजे पंडित, विद्वान, विचारवंत, ख्यातकीर्त विचारवंत, प्रख्यात विचारवंत, त्या बोलणाऱ्याला प्रश्न पडतो, खरोखर आहे का मी? मी बऱ्याच लोकांना सांगतो, मी वयाने ज्येष्ठ आहे, मी ज्येष्ठ साहित्यिक नाही. 5-6 पुस्तकं लिहून ज्येष्ठ साहित्यिक कुणी होत नाही. मी नम्रपणे लोकांना सांगतो, मला ज्येष्ठ साहित्यिक म्हणू नका, ज्येष्ठ झालेले काही लिहिणारे नवोदित लेखक असं म्हटलं तर अधिक चांगलं.
म्हणजे आपल्या पुढे हे जे मांडलेलं या लोकांनी हे अतिशय उत्तम दर्जाचं आहे. ते जगातल्या कोणत्याही भाषेतल्या उत्तमोत्तम म्हणजे शेक्सपियरशी आपली तुलना केली जाते. शेक्सपियरच्या नाटकातली जी पात्र आहेत त्याच्यामध्ये दुष्ट माणसं आहेत, विकृत माणसं आहेत, चांगली माणसं आहेत, संस्कृती निर्माण करणारी माणसं आहेत, त्यामध्ये हिरोईन आहेत, नायिका आहेत, त्यामध्ये हिरो आहेत, ते कसे चुकतात हे आहे. त्याला जगातला मी दोन माणसंही मानतो. माणसातला माणूस वाकडा तिकडा आणि विकृत आणि सुसंस्कृत कळलेला तो एक माणूस आणि आपले तुकाराम आणि संत साहित्यातले सगळे लोक. मग जी भाषा आपल्याला असं माणूस उलगडून दाखवते ती आपली भाषा आहे. म्हणजे त्यांचं आणि आपलं काही सख्य आणि वैर पण नाही आहे, कारण त्यांची ती भाषा कुणीही कुठलीही भाषा शिकावी. आणि मग भाषा शिकताना आपल्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो की तुम्ही तुमच्या भाषामध्ये जगातल्या 40-42 भाषा शिकू शकता, गर्दी होत नाही. त्याच्यामधले काही लाख शब्द प्रत्येक भाषेतले इथे स्टोअर केले जाऊ शकतात, काळजी करू नका. पण मातृभाषेतून हे सगळे मार्ग जातात, त्यावेळी मराठी आणि त्याच्यातून म्हणजे मला ज्यावेळी मराठी कविता मी शिकतो त्यावेळी इंग्रजीतून पुढे जरी पदवीधर आणि पदव्युत्तर आणि पुढे PhD झालो असलो तरी मला मराठीत जे शिकलेलं आहे, माझ्या गुरुजींनी शिकवलेलं जे आहे, दिवस सुगीचे सुरू दाहले ओला चारा बैल माजले ढुंपट ढुंपट लेकी मचाले जोरात, निळ्या जळावर कमान काळी कुठे दुधावर आली शेते.
हे चालू सोडा एक दोन्ही लावलं.
आता हे जे सगळं आहे थंडाव्याची, सगळी कविता वाचत नाही मी, म्हणजे मला ज्या कविता मी माझ्या गुरुजींनी शिकवल्या, मातृभाषेतून शिकवल्या, त्या माझ्या डोक्यात बसल्या जशाच्या तशा. केव्हा शिकलो म्हणजे 71 वजा 6 किंवा 7 त्या काळात शिकलेल्या कविता मला कळतात का, कारण ती माझी भाषा आहे आणि मी मनापासून त्या कविता शिकलेल्या. म्हणजे साहित्य संमेलनामध्ये आता आपल्याकडे मी विषय खूप मोठा आहे, काही गमतीच्या गोष्टी फक्त तुम्हाला सांगतोय की आता यासाठी काय करायला पाहिजे. आता यासाठी माझ्यासाठी मी काय करतो का, आपण सर्वांनी काय करायला पाहिजे, म्हणजे मराठी मोठी झाली पाहिजे, मराठीत मोठं साहित्य आहे, इतर भाषेतलं साहित्य यात आलं पाहिजे, यातलं साहित्य बाहेर जायला पाहिजे, हे ठीक आहे, पण त्यासाठी तुम्ही काय करा.
म्हणून मी काय करतो तेवढं सांगतो तुम्हाला. मी वाचतो म्हणून मी विचार करतो, मी वाचतो. मी विचार करतो म्हणून मी मी आहे, नाहीतर कुणी सटरफटर होतो. मी वाचतो म्हणून माझ्यातला मी लहान आहे, अजून खूप शहाणा झालेलं नाही. मी वाचतो म्हणून माझे मला मी पाहतो माझ्याच आरशात आणि जगालाही पाहतो उलट्या आरशात. मी वाचतो माझ्या मेंदूच्या मशागतीसाठी, मी वाचतो माझ्या मनाच्या शुद्धीसाठी, मी वाचतो माझ्या समाजाच्या शुद्धीसाठी, काहीतरी समाजाला सांगावं म्हणून. मी वाचतो फुलायला, मी वाचतो झुलायला, माझं मला डुलायला मी वाचतो. मी वाचतो शोधायला, मी वाचतो बोधायला, मी वाचतो कष्ट सोसायला, मी वाचतो दुःख सोसायला, मी वाचतो दैन्य संपवायला, मी वाचतो लहान व्हायला, मी वाचतो महान शोधायला. मी वाचतो, मी वाचतो आणि मी वाचतो म्हणूनच मी आजपर्यंत वाचलेलो आहे.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.